मन मंदिरा गजर भक्तीचा.
ॐ गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. नागेन्द्रहराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. श्रीपादनाथं गुरुराजवैरं मुमुक्षुणां ज्ञानदानैकदक्षं घोटीक्षेत्रे निवासिनन्तं नमामि वेदान्तविदं वरिष्ठम्. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रा तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तयाटविता महापुण्य रासी नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया. त्याच्या कृपादाने कथेचा विसरू, त्याच्या कृपादाने कथेचा विसरू, त्याच्या कृपादाने कथेचा विसरू. बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरी चरण संतांच्या. ओम नमो ज्ञानेश्वरा, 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 करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो, तुमचा अनुग्रह लादलो. करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा, ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो, पावन झालो चराचरी. एदसे चरित्र केले नारायणे, एदसे चरित्र केले नारायणे, रांगता गोधणे राखिताय. माझी वाणी तुझे वर्णी गुणनाम, ऐसे देही प्रेम काही कळा. हे सोंग सारिले या रूपे अनंते, हे सोंग सारिले या रूपे अनंते, पुढेही बहुत करणे आहे. माझी वाणी तुझे वर्णी गुणनाम, ऐसे देही प्रेम काही कळा. आहे तुका म्हणे धर्म संस्थापने, आहे तुका म्हणे धर्म संस्थापने, केला नारा केले नारायणे अवतार. माझी वाणी तुझे वर्णी गुणनाम, ऐसे देही प्रेम काही कळा. माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम, वाणी तुझे वर्णी गुण नाम,
माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम, वाणी तुझे वर्णी गुण नाम,
ऐसे देही प्रेम काही कळा, ऐसे देही प्रेम काही कळा. माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम, माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम,
ऐसे प्रेम
काही
माझी वाणी गुण
तुझे वर्णी तुझे
वर्णी गुण नाम,
माझी वाणी तुझे वर्णी गुण ऐसे दे प्रेम काही कळा, ऐसे नमन करुणी सकळा, हरी कथा बोले बोबड्या बोला, ज्ञान म्हणून आपुल्या बाळा चालवे सकळ, नाम म्हणे विठ्ठला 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 विठ्ठला. केदसे चरित्र केले नारायण रांगता गोधने राखीत आहे, माझी वाणी तुझे वर्णी गुणनाम ऐसे दे प्रेम काही कळा. प्रस्तुत सेवेसाठी निवडलेला अभंग जगतवंदनीय संत श्रीमंत जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा उत्कृष्ट अभंग असून काल्याच्या प्रकरणासाठी निवडलेला अभंग. विठाल विठाल. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्रशस्त ग्रामनाम संभाजीनगर या ठिकाणी रामनगरमध्ये चालत आलेला हा अखंड हरिनाम सप्ताह, त्याचप्रमाणे साई सच्चित पारायण याचंही आपण पारायण करतोय, त्याचप्रमाणे रात्री कीर्तन सेवा होते आणि सात दिवसापासून आपण कीर्तन सेवा ऐकत आलो, त्याचप्रमाणे आज त्याचा काय आहे, शेवट आहे, नाही का, सांगता आहे. काल्याच्या कीर्तनाने सप काल्याच्या कीर्तनाने सप्ताहाची सांगता होते, बरोबर. सात दिवस पारायण करायचं, सात दिवस कीर्तन करायचे आणि शेवटचं कीर्तन म्हणजे काल्याचं कीर्तन, म्हणजे सप्ताह संपला, नाही का, सप्ताह संपला. कारण वारकरी संप्रदायाचा दंडक आहे, नियम आहे की पहिल्या दिवशी सप्ताहाच्या पहिल्या दिवशी नामपर अभंग झाला.
सकळ मंगळ निधी, सकळ मंगळ निधी.
निधी श्री विठ्ठलाचे नामाधी. तर असा नियम आहे की सप्ताहाच्या पहिल्या कीर्तनाच्या दिवशी नामपर अभंग घेतलाच पाहिजे, हा नियम आहे. त्याचप्रमाणे जागराचा कार्यक्रम असला किंवा काही दिवशी सातव्या दिवशी येतो जागराचा कार्यक्रम, काही दिवशी सहाव्या दिवशी येतो. तर असं जागराचा कार्यक्रम असेल तर मागणीपर अभंग घ्यावाच लागतो, नियम आहे. आणि त्याचप्रमाणे आजचं काल्याचं कीर्तन म्हणजे हे काल्याचा दिवस म्हणजे गवळण घ्यावीच लागते, आज गवळण घ्यावीच लागते, नाही का. त्याचप्रमाणे आज काल्याचं कीर्तन आहे आणि काल्याच्या कीर्तनामध्ये काल्याचा शेवट असा होतो की तो प्रसादाने होतो, नाही का, प्रसादाने होतो. गीतेमध्ये भगवंत सांगतात प्रसादे सर्व दुःखानाम हानी अस्य उपजायते, नाही का. प्रसादाने सर्व दुःखाचा काय होतो, काय होतो? हा, प्रसादाने सर्व दुःखाचा नाश होतो. मग दुःख कोणतं? आम्ही नाही का या दुःखाला दोन हात करूनच फिरतोय ना, हा, संसारातलं दुःख. हा, मग या दुःखाचा काय करायचा? आम्हाला नाश करायचा. मग कोणतं कोणतं दुःख? तीन दुःख आहेत ना, हा, आध्यात्मिक, आधिभौतिक आणि आधिदैविक. या तिन्ही दुःखांचा नाश करायचा असेल तर त्याच्यासाठी काल्याचं कीर्तन आहे. म्हणजे वास्तविक खरं पाहिलं तर कीर्तन सात दिवस आम्ही ऐकत येतो, पण आज शेवटचा दिवस असल्यामुळे काय आहे, आम्हाला प्रसाद भेटणार आहे आणि त्या प्रसादाने आमचं तुमचं दुःख नष्ट होणार आहे. म्हणजे मडक्यातलं प्रसाद खाल्ला की झालं, याला म्हणतात का तुमचं दुःख नाश होणार, याला म्हणतात का? हा, म्हणजे काल्याचं कीर्तन असं श्रेष्ठ आहे असं मी म्हणत नाही. माझं काय म्हणाय, माझं म्हणणं काय होतं, कारण जर आपण मनापासून अति अंतःकरणापासून जर सात दिवसापासून श्रवण करत आलो आहोत आणि आपल्यामध्ये खरंच भगवंत प्राप्त करण्याची इच्छा निर्माण झाली आणि मग आपल्याला आपल्यात बदल झाल्यानंतर आम्हाला प्रसाद भेटला की मग आमच्या दुःखाचा नाश होतो. असा आम्हाला दुःखाचा नाश करायचा आहे. कशाच्या द्वारे? प्रसादाच्या द्वारे करायचा आहे. विठ्ठल विठ्ठल. कारण दुःखाचे दोन प्रकार आहे, आत्यंतिक दुःखाची निवृत्ती आणि लयरूप निवृत्ती, हे दोन प्रकार आहे. आत्यंतिक दुःखाची निवृत्ती म्हणजे कारणासह दुःखाची निवृत्ती, त्याला म्हणतात आत्यंतिक दुःखाची निवृत्ती. आणि लयरूप निवृत्ती म्हणजे कारण तसंच राहून कार्याची निवृत्ती. म्हणजे मग आम्हाला कोणती करायची, लयरूप करायची का आत्यंतिक करायची? तुमच्यासाठी कीर्तन चालू आहे बरं का, आणि बोलत चाला, नुसतं महाराजांना सांगायचं आणि तुम्ही खाली बसून माना हलवायच्या, हे जमणार नाही. मग महाराजांना सांगाव काही, पण तुम्ही मानाच हलवसान का? नाही ना, त्याच्यामुळं बोलत चला. मग तुम्हाला आत्यंतिक दुःखाची निवृत्ती, आत्यंतिक दुःख म्हणजे काय सांगितलं? हा, काय सांगितलं? कारणासहित दुःखाची निवृत्ती. म्हणजे तुमचं जे कारण आहे संसारातलं, या कारणाला नष्ट करून जी दुःखाची निवृत्ती होते त्याला म्हणतात आत्यंतिक निवृत्ती. लयरूप निवृत्ती म्हणजे कारण तसंच राहणार, काही थोडा वेळ पुरता आपल्याला सुख प्राप्त होईल, पण कारण तसंच राहणार नाही. म्हणून कारणासह दुःखाची निवृत्ती करायची असेल तर त्याला म्हणतात आत्यंतिक निवृत्ती. मग आम्हाला ती करायची आहे का नाही? करायची आहे ना. हा, मग त्याच्यासाठी आम्हाला काय करावं लागेल? भगवंताचं स्मरण मात्र सतत सतत करावं लागेल. मला तर वाटतं काल्याचं कीर्तन एवढं उच्च आहे, इतकं उंच आहे, मला तर असं वाटतं हे सप्ताह परत परत करण्याची गरजच नसली पाहिजे.
एकदाच सप्ताह झाला पाहिजे, एकदाच एकदाच सात कीर्तन झाले पाहिजे, एकदाच काल्याचं कीर्तन झालं पाहिजे, मग संपला सप्ताह. पुन्हा सप्ताह करायची गरजच नसली पाहिजे, पुन्हा गोळ्या घ्यायची गरज नसली पाहिजे, एका गोळीत काम झालं पाहिजे. माझी भाषा कळतील तुम्हाला? हा? एका गोळीत काम झालं पाहिजे, पुन्हा पुन्हा गोळ्या घेण्याचं काम पडलं नाही पाहिजे. आणि जर गोळ्या तुम्ही परत परत घेत असाल तर असं समजा भले मोठे तुम्ही रोगी आहेत, हा? आणि खरंच आम्हीच जास्त मोठे रोगी आहेत म्हणून आम्हाला तर परत परत सप्ताह करावा लागतो ना. एका गोळीत काम झालं पाहिजे. हा, म्हणजे माझं म्हणणं काय होतं, एका सप्त्यात तुमचं दुःख नाश झालं पाहिजे, नाहीतर या संसारात काही करत नाही. म्हणतात ना, संसार दुःख मूळ
चहूकडे विंगळ
चौकडे
संसार दुःख
विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस तळमळ.
विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस तळमळ.
काम क्रोधे लोभ सोडी पाठी लागले उन्हाळा.
पाठी लागले
कवना मी शरण जावो, दृष्टी देईन निर्मळ.
नवी शरण जावो, दृष्टी
धर्म जागो सदैव पर उपकारी, आंधळ्या दृष्टीने
संसार दुःख.
मन मंदिरा गजर भक्तीचा.